मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, कारण की तेच आधी म्हणत होते की माझ्या घरातनं कोणी उभं राहणार नाही आणि आज तेच त्यांच्या मुलीला पुढे करता आहे. त्यांच्याकडे पण ते जर म्हणतात तर त्यांची जर चांगली ताकद आहे तर मला असं वाटतं की त्यांना पण एक चांगला सक्षम उमेदवार मिळू शकला असतं की त्यांनी ते उमेदवाराला पुढे केलं पाहिजे होतं, पण त्यांनी तसं न करता त्यांच्या मुलीला उभं केलेलं आहे. आणि मी म्हणजे बघितलं असेल मुक्ताईनगरचं युतीमध्ये काम करायला मी तयार होती, पण जो मागच्या काळामध्ये जो काही फक्त व्यक्तिगत नावाला जो घेऊन टार्गेट केलं गेलं, आमचे मंजूर केले कामं थांबवलं गेले, स्टे केले गेले, हे मला कुठे न पटणार आहे. कारण की शेवटी आज तिथली खासदार म्हणून मी पण आहे, व्यक्तिगत टीका करायची, व्यक्तिगत वाद आहे तर नक्की ते केले पाहिजे, तो वेगळा विषय, पण त्यासाठी जनतेला वेठीस धरणं हे चुकीचं आहे. आज मुक्ताईनगर शहरामध्ये पूर्ण गुंडाराज झालाय. आज आपण बघू शकतो दोन नंबरचे धंदे तेवढे वाढले. आज मुली सुरक्षित नाही आहे, माझ्या मुलीवर स्वतःवर बितलेली आहे. आज जे वॉरंट निघाले लोक त्यांचे कार्यकर्ते आज पूर्ण बाजारात फिरत असतात आणि ज्या अशी परिस्थिती येत असेल तर त्या मुक्ताईनगरची नागरिक म्हणून, त्या मुक्ताईची रहिवासी म्हणून, त्या मुक्ताईनगर शहर आज मुक्ताई आज तीर्थक्षेत्र आहे. आपण आई मुक्ताईचे आशीर्वाद घेऊन सगळं कार्य करत असतो आणि त्या मुक्ताईनगर शहरामध्ये जर एवढी ड दडपशाही सुरू असेल, आज दोन नंबरच्या लोकांना तिथं प्रोत्साहन दिलं असेल, मुलींची छेडछाणी होत असेल, तर एक आई म्हणून, एक तिथली नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की जनतेसाठी मी पुढे आलं पाहिजे आणि मी आलेली आहे.
कोण करतं असं वाटतं आपल्याला? कोण करतं असं वाटतं?
कोण करतं मी सांगितलं की जे आज समोर आज उमेदवारी करता आहे, आज शिंदे गटाचे आज कार्यकर्ता आपण बघा, पूर्ण दडपशाही तिथे चालू आहे, पूर्ण गुंडागिरी तिथे चालू आहे आणि कुठे ना कुठे आवाज उचलणं ती माझी जबाबदारी आहे, कारण की शहराचा विकास ही माझी सुद्धा जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आज त्यासाठी पुढे आलेली आहे.